दिवाळी आली की चकली खावीशी वाटते, गोल गोल चकली.
आणि लाडू, करंज्या. मगाशी सगळे म्हणत होते की यावर्षी लाडू आणि करंज्या थोड्या जास्त केल्या पाहिजेत.
ज्यांना चकल्या आवडत नाहीत त्यांनी आत्ताच्या आत्ता या खोलीतून बाहेर निघून जा. चला जाऊया, आईला काय अर्थ नाही इथे थांबून. या यांना लाडू करंज्या जास्त पाहिजेत. अरे चकल्या क्वार्टर बरोबर पण खाता येतात. दिवाळी संपल्यानंतर सुद्धा बरेच दिवस चकना मारून चकली खातो मी. कळत कसं नाही यांना, नुसते लाडू आणि करंज्या पाहिजेत. आता ही बया उगाच बाहेर उभी राहून रडते.
ताई, तू घाबरू नकोस, माझा नवरा पण असंच करतो.
ही म्हणते की मी दिवाळीच्या आधी दारूच्या बाटल्या आणतो. अरे पण घेऊन येतो मी बाटल्या कोणासाठी? रॉकेट सोडण्यासाठी माझ्या लेकरांना बाटल्या लागतात.
साहेब, तुम्ही खोटं बोलताय, त्यासाठी बियरच्या बाटल्या लागतात.
अरे पण बियर मला परवडत नाही म्हणून मी क्वार्टरची बाटली आणतो.
पण क्वार्टरच्या बाटलीत रॉकेट कसं लागणार?
मग ठरलं, या वर्षी फक्त लक्ष्मी बार आणि रॉकेट कॅन्सल, पण क्वार्टर मी सोडणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव भाड खाऊ, की या वर्षी चकली जास्त केली पाहिजे, नाहीतर मी रॉकेट आणीन आणि बाटली शिवाय एक एक ज्या वेळेला लाडू करंजी आणि अनारसे खायचे त्यांनी खा, कुशाल खा, पण चकली आणि चिवडा भरपूर केला पाहिजे. एवढा पाहिजे की दिवाळी नंतर सुद्धा, दिवाळी नंतर सुद्धा पुरला पाहिजे. चकली आणि चिवडा, अरे एवढंच तर मागतोय ना मी.